Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
जिल्ह्यामध्ये क्षयरोग शोध मोहीम राबवणार. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांची माहिती. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यात शनिवार सात डिसेंबर पासून शंभर दिवसीय क्षयरुग्ण शोध मोहीम राबवण्यात येणार आहे. ही मोहीम चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक क्षयरोग दिन रोजी संपणार असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांनी दिली आहे. या मोहिमेचा उद्देश हा जास्तीत जास्त क्षयरुग्ण शोधून त्यांना उपचारावर आणणे, क्षयरुग्णांचा मृत्यूदर कमी करणे, नवीन क्षयरुग्णांचे प्रमाण कमी करणे, वंचित व अतिजोखमीच्या घटकापर्यंत पोहोचून आरोग्य सेवा पुरवणे, क्षयरोगाविषयी जनजागृती करणे, समाजातील क्षयरोगाविषयी असलेले गैरसमज दूर करणे व सामाजिक कलंक कमी करणे, जिल्ह्यातील क्षयरुग्णांना पंतप्रधान क्षयमुक्त भारत अभियानाअंतर्गत निक्षय मित्र यांच्याकडून पोषण आहार किटचे वाटप करणे असा आहे. देशभरातील तीनशे सत्तेचाळीस जिल्ह्यांमध्ये शंभर दिवसीय क्षयरोग मोहीम राबवण्यात येत असून यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. या मोहिमेत जोखीमग्रस्त भाग निवडून त्यांचे सर्वेक्षण करणे, निक्षय शिबिर घेण्यात येणार आहे. अनाथाश्रम, वृद्धाश्रम, उद्योग संस्था, निवासी शाळा, कारागृह येथे क्षयरोग तपासणी शिबिर तसेच स्थलांतरित ऊसतोडणी कामगार, उच्च जोखीमग्रस्त भाग व वंचित घटक यांचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्यातील संशयित व्यक्तींची थुंकी तपासणी व क्ष-किरण तपासणी जिल्हा क्षयरोग केंद्र सी पी आर कोल्हापूर तसेच जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र व ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी तपासणी व मोफत उपचार करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. याचा लाभ जनतेने घ्यावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.